श्री स्वामी समर्थ. हिंदू कॅलेंडरनुसार वटपौर्णिमा हा वर्षाचा पहिला सण आणि त्याचप्रमाणे ह्या सणाला विशेष असं महत्त्वही आहे. वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित महिलांसाठी खास मानला जातो. या दिवशी महिला सुंदर साडी, दागिने घालून साज शृंगार करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. या दिवशी विवाहित महिलांनी हिरवा किंवा लाल रंगाची साडी नेसणं सर्वोत्तम मानले जाते, कारण हिंदू धर्मात या दोन्ही रंगांना सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. हिरवा रंग आपल्याला सुख समृद्धी प्रदान करतो, तर लाल रंग उत्साह, पवित्र आणि शक्ती प्रदान करतो. त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही नक्कीच नेसू शकता. शिवाय या व्यतिरिक्त तुम्ही नारंगी, पिवळा, जांभळा किंवा गुलाबी रंगाची साडी देखील नेसू शकता. आता कोणत्या कलरची साडी नेसणं अशुभ मानलं जातं? तर वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणे अशुभ मानले जाते. एखाद्या लाल किंवा पिवळ्या साडीवर, कोणत्याही कलरच्या साडीवर जर काळ्या बुट्ट्या असतील, काळे टिपके असतील तर अशा रंगाची साडीसुद्धा नेसू नये. आता हे सगळं करणं का गरजेचं आहे? तर ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रहाला सौंदर्य आणि सुखी वैवाहिक जीवनाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तसेच इतर दिवशी देखील ज्या महिला शृंगार करतात त्यांच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत होतो. वटपौर्णिमेला सुंदर साडीसोबतच इतर साज शृंगार करणे देखील शुभ मानले जाते. यावेळी हातात काचेच्या बांगड्या, केसामध्ये सुवासिक फुलांचा गजरा, नथ, कुंकू, टिकली, पैन दागिने, पैंजण, जोडवी, अत्तर असा आवडीनुसार शृंगार करावा. तर मैत्रिणींनो, हे झालं साडीचं. पण पूजा करताना पण छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणे तितकंच गरजेचं आहे. म्हणजे की आपण पूजा करायला जाताना जे काही साहित्य तुम्ही घेऊन जात आहेत ते स्वतःचं असावं, अगदी हळदी कुंकूसुद्धा. काही वेळेला काय होतं की आपण निरंजन घेऊन जायला विसरतो, तर तिथे असलेल्या निरंजनमध्येच तेल घालून ते निरंजन आपण लावतो. तर असं न करता आपण स्वतःचं निरंजन घेऊन जायचं आहे, स्वतःचं हळदी कुंकू, स्वतःची सगळ्या वस्तू स्वतःच्या घेऊन जायच्या आहेत आणि मगच पूजा करायची आहे. असं दुसऱ्याच्या निरंजनमध्ये आपण दिवा जर प्रज्वलित केला तर फलप्राप्ती ही तिसऱ्याच व्यक्तीला होईल, म्हणजे ज्याचा दिवा आहे त्याला होईल. त्यामुळे पूजा करायला करायला जाताना स्वतःच्या वस्तू घेऊन जायच्या आहेत. त्याचबरोबर ज्यावेळी तुम्ही पांढरा धागा वडाच्या झाडाला बांधता त्यावेळी त्या धाग्याला गाठ नाही पडली पाहिजेत, म्हणजे तो असा गुंतवायचा आहे आणि मगच सात फेरे घ्यायचे आहेत. त्यानंतर पूर्ण पूजा झाल्यानंतर ज्यावेळी आपण ववसा देतो सुवासिनींना, त्या वंशामध्ये सौभाग्य अलंकार म्हणून पाच पाच काळे मणी एका दोऱ्यामध्ये ओवून ते त्या सुवासिनींच्या गळ्यामध्ये असलेल्या मंगळसूत्राला बांधायचे आहेत. या पूजेसंबंधीच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लक्षपूर्वक केल्याने तुमची पूजा परिपूर्ण होते. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.